वंदे, पाठीमागून आवाज येत नाही, वंदे. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला मानाचा मुजरा करतो. धर्मवीर संभाजी महाराजांच्या स्मृतीला मानवंदना देतो आणि आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला वंदन करतो. आणि त्याचबरोबर ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या देशाच्या समाजकारणामध्ये काम केलं त्या सर्वांच्याही प्रती सद्भावना व्यक्त करताना आपल्या तालुक्याचे लोकप्रिय नेते स्वर्गीय वसंतरावजी झावरे यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे मित्र, ज्यांनी अतिशय भव्य दिवस या कार्यक्रमाचं आयोजन केलं, ते माननीय सुजितराव झावरे पाटील, आपले मुलूक मैदानी तोफ बांदल मामा, माझ्या समवेत आलेले विनायकराव देशमुख, ज्येष्ठ नेते आदरणीय खिरारी सर, ढवळपुरीचे सरपंच पवार सर, माननीय मार्केट कमिटीचे सभापती अरुणराव ठाणगे, युवराजराव पठारे, योगेशजी रोकडे, सुप्रियाताई साळवे, श्रीमती पांडे मॅडम, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष राहुल शिंदे, म्हणजे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य मान्य बाळासाहेब पाटील तांबे, सचिनजी वराळ, दिनेशदादा बाबर, सर्व उपस्थित पदाधिकारी, ज्यांचा नामोल्लेख झाला नसेल ते आपण मला क्षमा करा. उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र, 13वी होणाऱ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निमित्तानं आज मोठ्या उत्साहाने आपण सर्वांनी माझं स्वागत केलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपले आभार व्यक्त करतो. वास्तविक ही आता लोकसभेची निवडणूक ही खरं ऐतिहासिक ठरणार आहे. आणि याचं कारण की आपण पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री म्हणून आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करणार आहात, असा संकल्प आपण या देशाच्या जनतेने केलेला आहे. खरं म्हणजे आज ही निवडणूक फक्त सोशल मीडियावरच आपल्याला दिसते. सोशल मीडियाच्या माध्यमातून भारत सरकारला, राज्य सरकारला फक्त बदनामी करायची असे एकमेव फक्त उपक्रम सुरू आहे. आणि परंतु त्यापेक्षाही आज आपण जमलेल्या सर्व बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जे केलेलं काम आहे, सर्व समाजातील घटकाला दिलेला न्याय आहे, मला वाटतं ते सुद्धा आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. आज जो जो अजेंडा आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याला दिला तो प्रभावीपणे राबवण्याचं काम आपले खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांनी काम केलंय आणि म्हणून त्यांना मतदान करण्यासाठी, आपल्याला मतदान करावी विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. पुष्कळ निर्णयाचं वाचन करता येईल, परंतु हे निर्णय करताना समाजाचं हित डोळ्यासमोर ठेवून, सर्वसामान्यांच्या विकासाचं हित डोळ्यासमोर ठेवून देशामध्ये निर्णय झाले. आज तर बसलेल्या प्रत्येकाला म्हणजे 80% जनतेला मोफत धान्य मिळतं. आज देशाच्या 80% जनतेला मोफत धान्याची मुदत यावर्षी संपली, ती पुन्हा 2029 पर्यंत 5 वर्ष वाढवली. आपण बसणाऱ्यापैकी 80% लोकांना मोफत धान्य मिळतं, मला आवर्जून आपल्याला सांगितलं पाहिजे. आयुष्यमान भारतात योजना राबवली. आज 5 लाखापर्यंत औषध उपचाराचा खर्च आज भारत सरकार आपला करणार आहे. देश पातळीवर अनेक निर्णय घेतले. अनेक वर्ष प्रतिष्ठित असताना 500 वर्षाचं राम मंदिर पूर्ण झालं, उज्जैनचं महाकालेश्वर मंदिर पूर्ण झालं. देशाच्या अस्थिरतेला नेहमी अतिरेक्यांच्याकडून सातत्यानं प्रयत्न होत असताना काश्मीरचा 370वा कलम रद्द झाला.
वयोश्री योजना आपण ज्या जिल्ह्यामध्ये जी राबवली डॉक्टर सुजयनी, देशामध्ये आपला पहिला क्रमांक लागला. इतकं चांगलं काम आहे वयोश्री योजनेमध्ये डॉक्टर सुजयनी करून दाखवलं. आणि आज आपण जगाच्या पाठीवर जर पाहिलं तर आज आदरणीय मोदी साहेबांना विश्व नेता म्हणून संबोधलं जातं. सगळ्या जगामध्ये पडझड होते, अर्थव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. अशा वेळी भारताची अर्थव्यवस्था ही 15 क्रमांकावरून आज आपण 5व्या क्रमांकावर आलो आहे. याचा सुद्धा आपण मित्र याच्या बाबतीत सुद्धा आपण विचार केला पाहिजे. जरी हे राजकारण गल्लीचं राजकारण, कोण कोणाला शिवाय देतं, कोण कोणाचा उद्धार करतं, त्यासाठी निवडणूक नाही आहे. ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. मला निवडणुकीत एक आश्चर्य वाटतं की जे ग्रामपंचायतीचे प्रश्न ते लोक खासदारांना विचारतात आपण काय केलं. जे जिल्हा परिषदेचे प्रश्न लोक खासदारांना विचारतात. आणि मी सहज त्याचा आढावा घेत होतो की कशामुळे घडलंय, का लोक देशाच्या प्रश्नाची चर्चा करत नाही, का आदरणीय मोदी साहेबांनी निर्माण केलेले एवढ्या मोठ्या योजनेची चर्चा का करत नाही? तर मागचे 2 वर्ष जिल्हा परिषदेच्या निवडणुका नाही, पंचायत समितीच्या निवडणुका नाही, नगरपालिकेच्या निवडणुका नाही. त्यामुळे जे इच्छुक आहेत ते अस्वस्थ आहेत आणि जनता सुद्धा अस्वस्थ आहे. आणि त्यामुळे आता एकमेव निवडणुकीला मागच्या काही वर्षानंतर एकमेव निवडणुकीला म्हणजे आपण लोकसभेला सामोरे चाललो. आणि या सगळ्यामध्ये जे विकासात्मक काम पूर्णपणे लोकांकडून दुर्लक्षित झालं, व्यक्तिगत पातळीवर निंदा नाराजी सुरू आहे, तर फार मोठं दुःख होतं. आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर जिल्ह्यामध्ये आज 4000 कोटी रुपये खर्च करून आपण जल जीवन मिशनची योजना राबवतो. प्रत्येक घराला नळाला पाणी जोडलं पाहिजे अशी भूमिका घेऊन आपण काम करतो. अनेक या योजनेमध्ये, किसान सन्मान योजनेमध्ये एकट्या आपल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाला 2,82,000 शेतकऱ्यांना 56 कोटी रुपये त्या ठिकाणी मिळाले. एकट्या पारनेर तालुक्याला 44,380 शेतकऱ्यांना 37 कोटी रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले. ही कोणाची किमया आहे? मी मगाशी आयुष्यमान भारताचा उल्लेख केला. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये 11,23,535 लोकांना आतापर्यंत त्याचं कार्ड मिळाले आणि आपल्या एकट्या पारनेर तालुक्यामध्ये 1,35,867 लोकांच्या घरी कार्ड पोहोच झाले. 5 लाखात. आपण केव्हा या सगळ्या योजनेसंदर्भात काय अंतर्मुख होणार की नाही?
कोविडच्या काळामध्ये संपूर्ण जग अस्वस्थ होतं. स्वतः आदरणीय मोदी साहेबांनी पुढाकार घेतला, लस निर्माण केली. आज आपला भारत देश देशाच्या जगाच्या पातळीवर एकमेव देश आहे की ज्यांनी आपल्या नागरिकांसाठी मोफत लसीकरण केलं, याचा आपल्या प्रत्येकाला या निमित्त अभिमान असला पाहिजे. एक डोस झाला, दुसरा डोस झाला, बूस्टर डोस झाला. मला आठवत त्या काळामध्ये महाविकास आघाडीचं दळबदरी सरकार राज्यामध्ये होतं. लसीकरण मोदी साहेबांच्यामुळे झालं आणि त्या प्राथमिक आरोग्य केंद्राबाहेर यांचे फोटो लागले. मोफत धान्य मोदी साहेबांनी दिलं तर धान्य दुकानाबाहेर यांचे फोटो लागले. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री घरात बसलेले होते, जिल्ह्यात 3-3 मंत्री होते, ते थंड हवेच्या ठिकाणी गेले होते. आणि उद्धव ठाकरेंनी एकच घोषणा केली होती, काय की माझं कुटुंब तुमची जबाबदारी, जनता वाऱ्यावर. वास्तविक त्यांनी सांगायला पाहिजे होतं तुमचं कुटुंब माझी जबाबदारी. आणि आज जी दुरावस्था त्यांच्या पक्षाची झालेली आहे, जी दुरावस्था राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली आहे, ती यामुळे झाली की लोकांच्यासाठी फक्त आश्वासनं द्यायची, भूलभुलाया द्यायच्या, प्रत्यक्ष लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याचं दानत ना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या मध्ये आहे, ना उबाठामध्ये आहे, ना त्यांच्या मित्रपक्षांमध्ये आहे. अशी कोणती भूमिका मला या बसलेल्या जनतेने एकदा मला तुम्हाला उत्तर प्रश्न विचारायचा आहे. एखादं काम महाविकास आघाडी सरकारनं तुमच्यासाठी केलंय, शरद पवारांनी केलंय, उद्धव ठाकरेंनी केलंय, जिल्ह्यामध्ये जे काही 3 मंत्री होते त्यांनी केलंय, ते काम मला तुम्ही उठून सांगा. मग मतदान तुम्ही कोणाला करणार आहे? जे काम चुकार लोक आहेत, ज्यांनी जनतेला वाऱ्यावर सोडलं, ज्यांनी तुमचा विचार केला नाही, यांचा आपण विचार करणार आहे का निवडणुकीमध्ये? निवडणूक हे काही मनोरंजन साधन नाही आहे. या निवडणुका तुमचं आमचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. देश कोणाच्या हातात द्यायचा, देशाचं नेतृत्व कोणी करायचं? एका बाजूला हिमालय एवढं विश्वनेता म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं त्या ठिकाणी गौरव जगभरामध्ये होतो, आणि दुसऱ्या बाजूला कोण आहेत ज्यांना त्यांचे पक्ष संपले, स्वतःचे लोक त्यांना सोडून गेलेत, ज्यांना राज्य चालवता आलं नाही, ज्यांनी राज्याच्या जनतेसाठी कोणत्याही योजना आणल्या नाहीत, अशा लोकांसाठी आपण काम करणार का? त्यांना आपण मतदान करणार आहात? उमेदवार जाऊ दे, उमेदवाराची फार चिंता करू नका तुम्ही.
म्हणून म्हटलं की ही निवडणूक स्थानिक राजकारणाची नाहीच आहे, ही निवडणूक तुमच्या आमच्या भवितव्याची आहे, देशाचं भविष्य ठरणार आहे याच्यामध्ये. आपण एवढे गुरफडून गेलो स्थानिक राजकारणामध्ये. काय स्थानिक राजकारणामध्ये आपल्याला काय मिळालं? आपल्याला कोणत्या योजना आपल्या तालुक्याला मिळाल्या? आपलं हक्काचं पाणी आपल्याला मिळालं? पिंपळगाव जोगाई धरणाचं पाणी आपल्याला मिळालं? मिळालं का? काय प्रयत्न केला मी 4.5 वर्ष? या पठार भागाच्या 4 लिफ्ट मी पालक मागे मंत्री असताना आपण त्यावेळी मंजूर केले. दुर्दैवाने ते पुढे सरकलं नाही. मी तुम्हाला खात्री देतो, पिंपळगाव जोग्या सहित पठार भागाच्या सुपसा सिंचन योजनेचं काम मी ती जबाबदारी घ्यायला तयार आहे. राजकारण म्हणजे काय नौटंक्याचा खेळ नाही, इथे लोकांसाठी झिजावं लागतं. आदरणीय खासदार साहेब बाळासाहेब विखे पाटील या पारनेर तालुक्याने त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. त्यांनी काढलेला कारखाना तुम्हाला सांभाळता आला नाही. आज आमचे कामगार ते सोडले लागले, वाऱ्यावर आहेत. आज त्या कामगारांची वकिली मी मंत्रालयात करतो, तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे. काय तुम्ही कामगारांच्या कारखानदारीच्या प्रश्नासाठी काय तुम्ही काम केलं? या तालुक्याला कोणता असा नवीन प्रकल्प आलाय? आलेले प्रकल्प एमआयडीसी तुम्ही हात हाकलून दिले. आणि म्हणून तुम्हाला मी खात्री देतो, या राज्यात जिल्ह्यामध्ये आपण 3 MIDC आता नवीन स्थापन करतोय. नगरला करतोय, त्याला 600 एकर जमीन आपण देतो. बेलवंडीला सुपेला, बेलवंडीला श्रीगोंदा तालुक्यामध्ये मी महसूल मंत्री म्हणून तिथली 600 एकर जमीन दिली. आणि शिर्डीला जे आपलं साईबाबांचं तीर्थक्षेत्र आहे तिथे 500 एकर जमीन आपण शिर्डीमध्ये दिली. आज 1700 एकर जमिनीमध्ये आपण MIDC स्थापन करतोय. काय अवस्था आपल्या सुपेची? गुंडाराज पलीकडे काय MIDC मध्ये आहे? खंडी गोळा 72 फक्त ते तयार झालेत. तुमच्या आमच्या मुलांना रोजगार मिळाला का? रोजगार मिळाला तुम्हाला? मग कोणासाठी MIDC काढले? मी तुम्हाला खात्री देतो, निवडणूक होऊ द्या, तुमच्या MIDC सगळं स्वरूप बदलून फक्त भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळतील अशा पद्धती ठिकाणी कार्यवाही केली. आम्हाला ते कंत्राट घ्यायचे नाही, आम्हाला ते भंगारा विकायचं नाही, भंगारा विकत घ्यायचं नाही, कंत्राट घ्यायचे नाही. माझा प्रयत्न आहे की या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासामध्ये आमच्या जिल्ह्याचा तरुण, आमच्या जिल्ह्यातला शेतकरी, आमच्या जिल्ह्यातला समाजाचा प्रत्येक घटक हा सन्मानानं स्वाभिमानानं जगला पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका आहे.
खरं म्हणजे परवा शरद पवार नगरला आले होते आणि त्यांनी भाषण केलं. मला हे विखे पुत्र ते बापले काय ते निवडणुकीत धास्तावलेलं असे त्यांनी स्टेटमेंट केलं. मला शरद पवार सांगायचं, अरे आमचा बाप तुम्हाला पूर्ण उरला होता, आता आमचा नातू, त्यांचा नातू तुमचा भेद पाहायला सक्षम आहे, तुम्ही चिंता करू नका. आज तुम्ही वास्तविक तुम्ही येऊन त्या नातवाला आशीर्वाद द्यायला पाहिजे होता. तुमचं वय काय, आम्ही तुमचा आदर करतो, तुम्ही काय भाषण करताय? म्हणून मी माझ्या पत्रकारांनी मला विचारलं, म्हणलं अगोदर तुमच्या लेकीची चिंता करा, तिथं काय होणार आहे तुम्ही, आमचा भाऊ आम्ही काय करायचं. इथं बसलेली तमाम जनता जी आहे पारनेर तालुक्यातील, मला वाटतं या दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य या पारनेर तालुक्यातून मिळेल असं मला विश्वास आहे. तेवढा मताधिक्य आपण देणार, मला हात वर करून सांगा तुम्ही देणार म्हणून. अजून काय पाहिजे? एवढं जनतेचं प्रेम आहे, हे किती बाजार मुंगे येऊ द्या, मला ते चिंता नाही मित्रो. तुमच्या पाठवावर आपण निवडणूक जिंकू, आपण निवडणूक पार करू आपण. मला खरं या निमित्तानं आपल्याला सांगितलं पाहिजे, या तालुक्याचे जे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला उद्या लढा द्यायचा आहे. या तालुक्याचं दुष्काळी स्वरूप पूर्णपणे बदलायचं आहे. पारनेर तालुका दुष्काळी तालुका म्हणून भविष्यात ओळखणार नाही. पारनेर तालुका हा आपल्याला बागायती करायचा आहे आणि ते आपल्याला भविष्यात सगळ्यांनी म्हणून काम करायचं आहे. महसूल मंत्रीपद जे आहे माझं, हे काही माझ्या मोठ्या माणसाने नाही आहे, मला त्यातून माझा काही स्वतःचा उदोदा करायचं नाही आहे. हे संपूर्ण महसूल मंत्रीपद हे तुमच्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता, दुष्काळमुक्त करण्यासाठी मी हे पद वापरणार आहे, हे मुद्दाम आपल्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. खासदार साहेबांची, आदरणीय खासदार साहेबांची जी कमी भूमिका होती तीच माझी भूमिका आहे आणि तीच डॉक्टर सुजय विखे पाटलाची भूमिका आहे. आमच्या भूमिकेत फरक नाही. आज तुमची कानोर पठाराची योजना बंद पडली होती, स्वतः मी पुढाकार घेतला, ती 16 गावाची योजना आता पुन्हा कार्यान्वित केली. कनेक्शन कट झालं होतं ते जोडून दिलं. आता तुम्ही त्या चिंता करण्याचा भागातल्या लोकांनी कारण नाही. हे कारण आम्ही हे सगळे जे काम करतोय, मग काय सुजय झावरेने दूध उत्पादक शेतकऱ्यांची काही मागणी केली, या जिल्ह्याचा 70 कोटी रुपये आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि जे राहिले असतील, मी या खात्याचा मंत्री म्हणून तुम्हाला सांगतो, कोणताही शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार नाही, हे तुम्हाला या निमित्ताने खात्रीपूर्वक सांगतो. चिंता करू नका.
इथे काही निवडणूक आहे म्हणून बोलत नाही. कोणी मागणी केली होती अनुदान द्या म्हणून, आपण तो निर्णय केला. कोणत्या सर मागे एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनुदान दिलं आणि आता आपण या सरकारमध्ये देतो. का बरं 2.5 वर्ष महाविकास आघाडी सरकारला सुचलं नाही? का त्यांनी अनुदान देण्याचा विचार केला नाही? का त्यांनी शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका घेतली नाही? आणि मित्र, हे सगळं लबाडाचं जेवण आहे. आपण त्यामुळे सावध राहिलं पाहिजे. सुजित झावरेंचं खरं मनापासून मी अभिनंदन करतो. सुजितराव, आता कंबर कसा, उद्या दिवस तुमचा आहे. हातपाय आखडायचे नाही, उतरायचं तर पूर्ण ताकदीनं. तुमच्या मागे संपूर्ण ताकद मी उभा करायला तयार आहे, हे तुम्हाला त्या सगळ्या जनते साक्षी सांगतो. मग उद्या येतील कोणीतरी, वरचे साहेब येतील, पुण्याचे येतील, सुजितरावला बोलून घेतील, तू काळजी करू नको, मी तुझ्या बरोबर करतो. तुमचा पूर्ण कार्यक्रम झाला समजायचा. मग तुम्हाला सांभाळणारच नाही ते. स्वर्गीय वसंतराव झावरेंचा फक्त स्वतःच्या राजकारणासाठी त्यांनी वापर केला, तुमचाही वापर केला. पण तुम्ही आता शहाणे झाला, बरं आहे तुम्ही गेले नाही तिकडे. तुम्ही त्यांच्याशी दोस्ती करून पाहिली, तुम्ही आमच्याशी दोस्ती करून पहा काय होतं पहा तुम्ही. आणि म्हणून मनापासून मी अधिक वेळ घेत नाही आपला, 10 वाजत आले, परंतु माझी सगळ्यांना मनापासून विनंती आहे की उद्याची निवड फक्त एक आणि एकच मतदान कोणाला करणार आपण? डॉक्टर सुजय विखेला मतदान नाही, राधाकृष्ण विखेला नाही, सुजित झावरेला नाही. मतदान कोणाला आहे? कोणाला आहे? मागचे लोक काही बोलत नाही. मतदान कोणाला आहे? मनापासून सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.